23 दिवस Madha Loksabha मतदारसंघ यामध्ये अर्जांची विक्री झालेली आहे, मात्र अद्यापही कोणीही उमेदवारी अर्ज दाखल केला नाही. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत रमेश बारसकर यांनी 3 अर्ज खरेदी केलेले आहेत. याबरोबरच इतर काही पक्षांच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी असे सुमारे 30 उमेदवारी अर्ज अद्यापर्यंत विक्री झालेले आहे. याबरोबरच Madha Loksabha मतदारसंघामधील ज्यांचे सर्वांचे लक्ष ठरलेल्या अकलूज येथील धैर्यशील मोहिते पाटील यांचा आज जाहीर प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटात सध्या चालू आहे. या ठिकाणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सध्या शिवरत्न बंगला अकलूज या ठिकाणी प्रवेशाचा सोहळा चालू आहे. या अगोदर सकाळी जे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते शरद पवार, त्याचबरोबर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, शेकापचे आमदार जयंत पाटील, त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची एकत्र बैठक झाली. या ठिकाणी जेवण झालं आणि त्याच्यानंतर त्यांची पत्रकार परिषद त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे. यालाही अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद होता. या वेळेसच त्यांनी अधिकृतरित्या धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. याबरोबरच जे बहुजन ओबीसी बहुजन पक्षामधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके आज दहिवडी माण तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी त्यांनी गाठीभेटी दौरे सुरू केले आहेत. तेही या माढ्याच्या रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी कालच स्पष्ट केलेले आहे. याचबरोबर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी माढा या ठिकाणी जे पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना फलटण येथे ज्यावेळेस 3 दिवसापूर्वी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे आले होते, त्यावेळेस त्यांनी जे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोठ्या प्रमाणावरती निधी खेचून आणलेला आहे, जो शासनाच्या निधीमधून मोठ्या प्रमाणावरती निधी खेचून आणलेला आहे, त्या अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारला होता. त्याच वेळेस चंद्रशेखर बावनकुळे यांनी खासदारांनी मोठ्या प्रमाणावरती या आमच्या शासनाच्या तिजोरीमधून निधी नेलेला आहे, त्याच्यावरती निधीवरती दरोडा टाकला आहे, म्हणजेच विकास कामाचा निधी खेचून आणला आहे, असं या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं होतं. अशा प्रकारच्या या घडामोडी आहेत. आता Madha Loksabha मतदारसंघाची निवडणूक केवळ 23 दिवस बाकी राहिली आहे. 7 मे रोजी या ठिकाणी निवडणूक संपन्न होणार आहे. 4 जूनला निकाल होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ झाला आहे. 12 एप्रिल पासून 19 एप्रिल पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. मात्र अद्यापही उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाहीत. या ठिकाणी केवळ अर्जांची विक्री झालेली आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याला केवळ 5 दिवस उरलेले आहेत. या 5 दिवसांमध्ये किती उमेदवारी अर्ज दाखल होणार याकडे तमाम Madha Loksabha मतदारसंघातील लोकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. यामध्ये आता कोण कोण रिंगणात उतरणार हे तर जवळपास निश्चित झालेले आहे. प्रमुख 3-4 उमेदवारांव्यतिरिक्त इतर किती उमेदवार रिंगणात उतरणार यावरती या Madha Loksabha मतदारसंघाची निवडणूक संपन्न होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.